नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार हो. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार हो. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात या ठिकाणी जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजार हो. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून जरूर शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार हो. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी, त्याचबरोबर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती, व सरकारकडे सध्या असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा या सर्वांचा मार्च महिन्यात हरभऱ्याच्या बाजारावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता चला जाणून घेऊया सविस्तर आणि विस्तृत उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही पाच हजार दोनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. मार्च महिन्यातील मागणी पुरवठ्याच्या स्थितीचा विचार केला तर मार्च महिन्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की नाफेडद्वारा सरकारकडून हरभऱ्याची हमी भावावरती खरेदी सुरू होईल व त्याचबरोबर मार्च महिन्यात हरभऱ्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे एक कंडिशन हरभरा बाजारभाव वाढीसाठी अनुकूल तर दुसरी कंडिशन हरभरा बाजारभावामध्ये मंदी येण्यासाठी अनुकूल. दोघांचाही या ठिकाणी विचार केला आणि दोघांनाही या ठिकाणी आपण रद्दबातल ठरवलं तर आहे त्या परिस्थितीमध्ये सरकारला हरभऱ्याची फार आवश्यकता आहे, परंतु आवक जास्त आहे, यामुळे हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला जो आहे तो मार्च महिन्यामध्ये आहे त्या स्थितीत पाच हजार दोनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान दिसणार आहे असं जाणकारांचं इथं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याचा बाजारभाव सहा हजाराची बाजारभाव पातळी शंभर टक्के मार्च महिन्यात प्राप्त करू शकणार नाही हे लक्षात घ्या. विक्रीचा विचार करत असाल तर हमी भावाच्या खाली हरभरा असेल तर हमी भावावर विक्री करण्याचा ऑप्शन आहे, परंतु माझं म्हणणं असं आहे की जून महिन्यानंतर हरभऱ्याचा बाजारभाव हा शंभर टक्के सहा हजार पार होणारच आहे. यामुळे शक्य असेल तर आपण थांबलेला आपल्यासाठी कधीही चांगलं विचार करून बघा, परंतु सहा हजाराचा बाजारभाव मार्च महिन्याच्या अखेरीपर्यंत आपणास मिळेल याची शंभर टक्के या ठिकाणी शक्यता नाही. तर ही शक्यता बघून जर आपण हरभरा विक्रीचा निर्णय घेतला तर मला वाटते आपल्या सर्वांचे या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ हा आपणास आवडलाच असेल त्यामुळे यास लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.